अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आज आहे सोमवार आणि सोमवती अमावस्या. याच अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या, दर्श अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. तर मार्गशीर्ष अमावस्या असल्यामुळे जेजुरी गडावरती खूप मोठा असा उत्सव असतो आणि खरंच या उत्सवामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे, पण प्रत्येकाला असं काही योग येत नाही. तर आजच्या दिवशी काय सेवा कराव्या हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण एक प्रभावी उपाय करायचा आहे. आणि खूप सगळ्या कमेंट्स येत होत्या की ताई आम्हाला पिंपळ वृक्षाला दिवा लावायचा आहे, तर तो कधी आणि कुठे लावावा. तर बघा, प्रत्येक अमावस्येला आपल्याला पिंपळ वृक्षाला दिवा लावायचा असतो आपल्या पितरांसाठी. तर तो दिवा कसा लावावा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि अमावस्येव्यतिरिक्त पितरांच्या सेवेसाठी हा दिवा आपण कधी आणि कुठे लावू शकतो हे सुद्धा सांगणार आहे. अगदी छोटासा हा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव असे लिहा. तर सर्वप्रथम ताईंनो, अमावस्याला आपल्याला आपल्या पितरांसाठी सेवा करायची असते. जे काही आपल्या पितरांचा दोष लागलेला असतो त्यामुळे आपल्या कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही, म्हणजेच आपला संसार खरंच सुखाचा होत नाही, आपल्याला काही ना काही अडचणी येतात. त्याचबरोबर आपल्याला संततीप्राप्तीच्या अडचणी असतील किंवा आर्थिक अडचणी असतील, लक्ष्मी प्राप्तीच्या, खूप कष्ट करतो पैसाच येत नाही आणि पैसा नाही आला की आपले सगळे स्वप्न अधुरे राहतात. त्याचबरोबर आपला संसार सुखी होण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मुलं असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर पितृदोष जर असेल तर तुम्हाला संतती प्राप्तीसाठी आर्थिक अडचणी आणि सतत काही ना काही तुमच्यासोबत वाईटच घडत जाणार. त्यामुळे पितरांची सेवा खरंच तुम्ही करत जा. तर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीचा दिवा घेताना नवीन नसेल तर जो जुना आहे तो स्वच्छ धुवून घेतला तरी चालेल आणि नेहमीच हा एक दिवा उपायासाठी वापरला तरीसुद्धा चालेल किंवा नवीन दरवेळी नवीन घेतला तरी चालेल. आता या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि लांब वात घालायची आहे. तर या वातीलासुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मोहरीचं तेल घालून हा दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आहे वातीचं, दिवा प्रज्वलित करायचा आहे. 7 वेळा दक्षिण दिशेला तो ओवाळून घ्यायचा आहे. आपलं तोंडसुद्धा दक्षिण दिशेलाच करायचं आहे. आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. विशेष महिलांनी, माझे माहेर आणि सासरच्या पितरांनो, तुमच्यासाठी सेवा करत आहे, तुमच्यासाठी हा मी दिवा लावत आहे आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवा श्री स्वामी समर्थांच्या मी कृपेने आज्ञेने ही सेवा करत आहे. तर ही सेवा माझी मान्य करावी, माझ्या पितरांना सद्गती प्राप्त करावी आणि हे पितृदेवा माझ्या सगळ्या पितरांना सद्गती प्राप्त करा, त्यांना सुख समाधान आनंद द्या आणि मोक्ष प्राप्त करा, अशी अगदी छानशी प्रार्थना करायची आहे. आपले जे पितर आहे ते सगळं ऐकत असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये अंधार झालेला असतो आणि आपण जर असा सायंकाळच्या वेळी पिंपळ वृक्षाखाली जर हा दिवा प्रज्वलित केला तर त्यांनासुद्धा असं वाटत असतं की जे आपली पिढी आहे पुढची ती आपल्याला म्हणजे विसरलेली नाही आहे किंवा आपल्यासाठी ती काहीतरी सेवा करते, आपल्याला तिने उजेड दाखवलेला आहे. आणि त्यामुळे मग ते जेव्हा सायंकाळी पुन्हा त्यांच्या लोकात जात असतात तेव्हा ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. शास्त्रामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. त्यामुळे असा दिवा पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर लावला तरी चालतो आणि प्रवेशद्वाराच्या बाहेर लावून तुम्ही पिंपळाला सुद्धा लावू शकता. बऱ्याच कमेंट्स येतात, ताई मग दाराच्या बाहेर लावला तर पिंपळ वृक्षाला लावायची गरज नाही का? पण असं काही नाही. आता अमावस्येव्यतिरिक्त तुम्ही दर शनिवारी म्हणजे प्रत्येक शनिवारी सुद्धा पिंपळ वृक्षाला दक्षिण दिशेकडे तोंड करून असा मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावू शकता. तेल मोहरीचं नसेल, जे रेग्युलर आपण खातो ते तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. पण न चुकता जर तुम्ही ही सेवा केली ना तर कंटिन्यू 6 महिने तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तुमचे पितर तुमच्यावर संतुष्ट होऊन आशीर्वाद देतील आणि मग प्रत्येक काम आपलं अगदी पूर्ण होईल, कुठलं विघ्न येणार नाही. हे सगळे माझे अनुभव आहेत, कारण खरंच आम्हालासुद्धा खूप जास्त पितृदोष आहे, त्यामुळे मी पितरांच्या जास्तीत जास्त सेवा करत असते. स्वामीच ते करून घेतात आणि तुमच्याकडून सुद्धा महाराजांनी त्या करून घ्याव्या. तुमच्या ज्या इच्छा असतील त्या नक्की पूर्ण होतील. तर भक्त हो, आता आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे, नवीन वर्षाची तयारी करायची आहे. ती कशी? तर आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात अगदी प्रसन्न मनाने महाराजांच्या जास्तीत जास्त सेवा करत सुरुवात करायची आहे. आणि तुमचे जे कमेंट्स आहेत, जे प्रश्न आहेत त्यानुसार मी तुम्हाला नवीन वर्षाचे वेगवेगळे संदेश, नवीन ज्या काही सेवा आहेत त्या शेअर करणार आहेत. आजचा हा अगदी छोटासा व्हिडिओ होता, महत्त्वाची माहिती होती. माझ्यासुद्धा अमावस्येच्या सगळ्या सेवा झालेल्या आहे, देवपूजा, हळदीचं लेपन. त्याचबरोबर आता मला प्रवेशद्वारावरती मी 12 नंतर जे काही श्रीफळ आहे ते भारून बांधत असते. तर तुम्हाला जर असं श्रीफळ भारून बांधायचा व्हिडिओ शेअर करायचा असेल, माहिती पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. मी नक्की तुम्हाला नवीन वर्षाच्या अमावस्येला असे काही वेगळे उपाय आहेत ते शेअर करेल. तर चला, तुम्ही आज अमावस्येच्या कुठल्या सेवा केल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.